कडुलिंबाच्या बियांवर एक विशिष्ट प्रोसेस करून कडुलिंबाचे तेल काढले जाते. तेल काढून झाल्यावर जे उरते त्याला नीम पावडर असे म्हणतात. नीम पावडरमध्ये ट्रायकोडर्मा नावाची सफेद रंगाची बुरशी असते. ही सफेद पांढऱ्या रंगाची बुरशी चांगल्या बुरशीच्या प्रकारात मोडते आणि त्यामुळे दुसरे काहीही मातीत मिसळले नाही तरी चालेल, पण नीम पावडर मात्र मातीमध्ये जरूर मिसळावी. कारण ही ट्रायकोडर्मा नावाची जी पांढरट बुरशी आहे ती मातीत येणाऱ्या वाईट उपद्रवी बुरशीला कव्हर करते आणि तिचे कवच बनून त्या उपद्रवी बुरशीमधील उपयुक्त पोषकद्रव्य शोषून घेते. यामुळे त्या उपद्रवी बुरशीची वाढ होत नाही व ती पसरतही नाही. नीम पावडर मातीत देताना माती 2 इंचापर्यंत बाहेर काढून घ्यावी व कुंडीच्या किनाऱ्याने ती नीम पावडर पसरावी आणि वरून मातीने झाकून टाकावी. यामुळे पांढरी बुरशी मातीच्या वर न येता आतल्या आत आपले काम करत राहते. चुकून जरी नीम पावडर उघडी राहिली तर मातीवर पांढरी बुरशी दिसून आली तर अशा वेळी ती पांढरी बुरशी मातीत मिसळून टाकावी. नीम पावडर मातीच्या आत खताचेही काम करते, कारण जेव्हा ती हळूहळू डिकम्पोस्ट होते तेव्हा तिच्या उग्र वासामुळे मातीच्या आतमधून रोपांना त्रास देणारे शंख, गोगलगाय, पैसा यांसारखे जीव रोपांच्या आसपास भटकतही नाहीत. मातीत कंपोस्ट खत देताना त्यात पोहे खायचा पाव चमचा नीम पावडर मिसळावी. यामुळे खतामधील सेंद्रिय पदार्थांचे व्यवस्थित विघटन झाल्यामुळे कंपोस्ट खताचेही लवकर विघटन होते व यामुळे आपल्या रोपांची मुळं मातीमधून व्यवस्थित पोषक द्रव्य शोषून घेऊ शकतात. त्यामुळे रोपाचे रिपॉटिंग करताना मातीत नेहमी नीम पावडर मिसळावी.